एक नंबर मिसळ, काळा काळा रस्सा हा साताऱ्यात पहिल्यांदा झालेला आहे आणि सगळ्यात बेस्ट रश्श्याची चव म्हणजे ह्यांचा रस्सा सर्वोत्कृष्ट आहे, फरसाणसुद्धा बेस्ट आहे.
झणझणीत मिसळ खाण्याचा आनंद फक्त साताऱ्यात फक्त स्वाद माऊली मिसळमध्येच मिळाला.
मी मनोज बापते. माऊली मिसळ हा आमचा नाशिकचा ब्रँड आहे आणि नाशिकहून साधारण 1.5 वर्षापूर्वी हा प्रवास सुरू झाला आमचा. पहिला महाराष्ट्रातील पहिला मिसळ महोत्सव हा नाशिकमध्ये झाला, मिसळ सर मिसळ म्हणून. त्यामध्ये फर्स्ट टाईम आम्ही आमची मिसळ लॉन्च केली. तिथं मिळाला आम्हाला अभूतपूर्व प्रतिसाद आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर आम्ही असा विचार केला की ठीक आहे, आपण पुण्यात एक त्यानंतर इव्हेंटची आम्हाला संधी आली, पुण्यात पण आपण जाऊया, बघूया. आणि पुण्यातल्या झालेल्या इव्हेंटमध्ये जिथं बेडेकरजी होते किंवा पुण्यातले जे काही रथी महारथी आपण म्हणतो मिसळचे, हे सगळे तिथं लोकं असताना पुणेकरांनी आम्हाला खूप प्रेम दिलं आणि अक्षरशः काही लोकांनी तर फ्रांचायझी तुम्ही लवकरात लवकर पुण्यात चालू करावी म्हणून आम्हाला गळ पण घातली. त्यानंतर झालेले इव्हेंट परत नागपूरला इव्हेंट झाला, मुंबईत इव्हेंट झाले, दिल्लीला सुद्धा ह्यावेळी दिवाळी पहाटसाठी स्पेशली महाराष्ट्रातून माऊली मिसळला तिथं बोलवण्यात आलं होतं. तिथंही लोकांनी आम्हाला खूप लाईक केलं आमच्या मिसळला. आणि त्यानंतर असं आम्हाला वाटलं की आपण आता सगळीकडं आपण इव्हेंटला पोहोचतोय, लोकांना डबल डबल पाहिजे तर मिळत नाही आहे, मग आपण काहीतरी फ्रांचायझी मॉडेल आपण डेव्हलप करू. आम्ही साधारण एक 6-7 महिन्यापूर्वी आमचं फ्रांचायझी मॉडेल डेव्हलप केलं आणि ह्या 7 महिन्यात आमच्या 2 फ्रांचायझी नवी मुंबई ऐरोली आणि मालाड मुंबईमध्ये चालू झालेल्या आहेत. दोन्ही फ्रांचायझी व्यवस्थित रन होत आहेत. आज साताऱ्यामध्ये आमची ही तिसरी फ्रँचायझी चालू झाली. आमची मिसळ ही 27 प्रकारच्या घटकांपासून घरी बनवलेल्या मसाल्यामध्ये बनली जाते. आमच्या मिसळमध्ये 7 प्रकारचे व्हेरियंट आहेत. आज साताऱ्यात 3 अवेलेबल आहे, पुढचे 4 लवकरच आम्ही इथे अवेलेबल करू. पहिलं आमची जी मुख्य आहे तो तांबडा रस्सा, दुसरी आहे आमची काळा. कदाचित नाशिकमध्ये काळा रस्सा फक्त मिळतो, महाराष्ट्रात कदाचित फक्त नाशिकमध्येच काळा रस्सा मिळतो आणि खाल्ला जातो. त्यानंतर आमची आहे पौष्टिक मुगाची हिरवी मिसळ. आज हे 3 व्हेरियंट सातारकरांना अवेलेबल आहेत.
नमस्कार, मी प्रकाश यादव. आज साताऱ्यामध्ये माऊली मिसळ या नावाने नाशिकची जी फेमस माऊली मिसळ आहे त्याचं दालन सुरू केलेलं आहे. आजपासून सातारच्या सेवेमध्ये माऊली मिसळ सादर होत आहे. माऊली मिसळ ही एक प्रकारची जी मिसळ आहे ती इतर कुठंही मिळणार नाही तुम्हाला. साताऱ्यामध्ये फक्त एकच दालन आत्ता सुरू होत आहे. यामध्ये आम्ही जेव्हा ही मिसळ टेस्ट केली त्यावेळेला असा एक अनुभव आला की याच्यापासून काही अडचण होत नाही, कुणाला ठसका लागत नाही किंवा त्रास होत नाही, पचनालासुद्धा त्रास होत नाही. व्यवस्थित लहान मुलंसुद्धा ही मिसळ खाऊ शकतात एवढ्यापर्यंत आहे. तो जो जो मिसळचा जो झटका असतो आणि सातारकर त्यासाठी जे जरा हे अनुभव आहे सातारकरांचा की बाबा त्या प्रकारची मिसळ आम्हाला इथं मिळावी, तर त्या प्रकारचा झटका पण त्या मिसळमध्ये आहे की तो. आणि तुम्ही आज जी मिसळ खाणार आहे ती वर्षभर जरी खाल्ली तरी तीच टेस्ट तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यामध्ये काहीही फरक होणार नाही. तरी आपण माऊली मिसळ ही विसावा नाक्यावर सृजन कॉम्प्लेक्समध्ये गाळा नंबर 3मध्ये सुरू झालेली आहे. तरी अशी नम्र विनंती आहे, असं मी आव्हान करतो की आपण या एकदा तरी येऊन या दालनाला भेट द्यावी.